shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात चैत्र महिना अत्यंत पवित्र मानला जातो, कारण या महिन्यात चैत्र नवरात्री, श्री रामनवमी, गुढीपाडवा, हनुमान जयंती सारखे महत्त्वाचे सण साजरे होतात. या महिन्यात अमावस्या तिथीलाही विशेष महत्त्व असतं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. अमावस्या तिथीला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. ही तिथी जगाचे पालनहार श्रीहरी विष्णू आणि आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी जप, तपश्चर्या आणि दान करण्याची परंपरा आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांना वैकुंठ धामामध्ये स्थान मिळते. पंचांगानुसार यंदा चैत्र अमावस्या तिथी मंगळवारी म्हणजे 7 मे रोजी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 8 मे रोजी सकाळी 8 वाजून 51 मिनिटांनी समाप्त होईल. पण उदय तिथीनुसार यंदा चैत्र अमावस्या ही बुधवारी म्हणजे 8 मे रोजी साजरी केली जाईल. या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध त्याचबरोबर गंगाजलने अभिषेक करायचा. हा अभिषेक केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरात प्रखर पितृदोष, त्याचबरोबर आपल्याला कालसर्पदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते आणि आपल्या पितरांच्या आत्म्याला सुद्धा मोक्षाची प्राप्तीही होत असते. या दिवशी स्नान, दान आणि श्रीहरी विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर पितरांच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. ह्या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज 21 तांदूळ फक्त इथे अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ अर्पण केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा फक्त 24 तासामध्ये पूर्ण होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, विघ्न, संकट, दारिद्र्यापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल. त्यामुळे आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहील, पैशाला पैसा हा लागत जाईल आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची वाढही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा जी आहे फक्त 24 तासामध्ये पूर्ण होणार आहे. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? तर हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला 21 तांदळाचे अखंड दाणे हे लागणार आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये ह्या 21 तांदळाचे दाणे आपल्याला टाकायचे आणि त्या तांदळाच्या दाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून त्यांना लाल आणि पिवळे म्हणजे आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक पांढऱ्या रंगाचं कागद घ्यायचं आहे आणि लाल रंगाचाच पेन आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या पांढऱ्या कागदावर आपल्याला श्रीराम त्या लाल पेनने लिहायचं आहे. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. तो पांढरा कागद ज्याच्यावर आपण श्रीराम लिहिलं आहे तो आपल्या समोर ठेवायचा आहे आणि जे 21 तांदूळ आपण एका प्लेटमध्ये घेतलेले आहेत ते पण आपल्या समोर ठेवायचे आहेत. सगळ्यात पहिला कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करायच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीने कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय हा आपल्याला करायचा असतो. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या 21 तांदळातला एक तांदूळ उचलायचा, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला जय राम श्रीराम जय जय राम असं बोलायचं आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो तांदूळ जो आहे तो जो पांढऱ्या रंगाच्या कागदावर आपण श्रीराम लिहिलंय त्यावर आपल्याला तो तांदळाचा दाणा जो आहे तो ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा तांदूळ आपल्याला उचलायचा, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. जय राम श्रीराम जय जय राम असं बोलायचं, आपल्या मनातली इच्छा बोलायची. पुन्हा तो तांदूळसुद्धा आपल्याला त्या पांढऱ्या रंगाच्या कागदावर ज्याच्यावर आपण श्रीराम लिहिलं त्याच्यावर आपल्याला ठेवायचं. असं रीतीने आपल्याला 21 वेळा जय राम श्रीराम जय जय राम बोलायचं आहे. आपली 21 वेळा मनातली इच्छाही बोलायची आहे आणि ते 21 तांदळाचे दाणे जे आहेत ते त्या पांढऱ्या कागदावर आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्या पांढऱ्या कागदामध्ये जे आपण 21 तांदळाचे दाणे ठेवले त्याची एक पुडीही तयार करून घ्यायची आणि ती पुडी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. हात जोडायचे आहेत आणि माता लक्ष्मीने श्री हरिविष्णूचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा बोलायची, त्यांना प्रार्थना करायची आहे. आपल्या जीवनामध्ये असणारे दोष आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत ते आपल्याला बोलायचे आहेत आणि अशा रीतीने हा उपाय करायचा. आणि ही पुडी जी आहे आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवून द्यायची, तिथपर्यंत ठेवायचे जिथपर्यंत आपल्या मनातली इच्छा ही पूर्ण होत नाही. जेव्हा तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी ती पुडी जी आहे आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. चैत्र अमावास्येच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. अर्थात काय, तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते. त्यामुळे आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकून राहतो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.